पहिलं सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे जननायक नामदार आदरणीय श्री मकरंदाबाटील केसरी सण दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान खरोखर आज या किशनवीर नगरीमध्ये आजपर्यंत बऱ्यापैकी कुस्त्याच्या स्पर्धा झाल्या अनेक प्रकारच्या विविध तत्सम स्पर्धा झाल्या पण या किसनवीर नगरीमध्ये पहिली शर्यत आज या ठिकाणी पाहायला मिळाली मानकाई देवीच्या यात्रेनिमित्त त्याचबरोबर निमित्त महाराष्ट्र रा राज्यसभेचे विद्यमान खासदार आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय नितीन काका पाटील त्याचबरोबर किसानवीर सहकारी साखर कारखान्याचे वाईस चेअरमन आदरणीय प्रमोद दादा शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा संपन्न झाला ज्या सोहळ्याला या किताबाला नाव देण्यात आलं जननायक नामदार माननीय श्री मकरंदाबा पाटील केसरी सण दोन हजार पंचवीस ज्या मैदानाच्या आयोजन नामदार मकरंदाबा पाटील युवा मंच वाई तालुका अक्षय विजय बाबर अक्षय संजय गायकवाड प्रतीक दीपक बाबर आणि जिल्हा परिषद गटभुईज अखिल भारतीय बैलगाडी संघटना वाई तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी संपन्न झालं ज्या मैदानाला सुंदर असं सहकार्य लाभलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर वाई तालुका कमिटी आणि आयोजक संयोजक या सर्वांचं प्रथमता मी आयोजकांच्या वतीनं आपलं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करू त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते धनवडे बापू कोरेगाव त्याचबरोबर आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पित्रीच्या माध्यमातून झालं त्याचबरोबर काल लाईव्ह लॉट निसर्गाची नाळ त्याचबरोबर मैदानाची अपडेट मैदान रिपोर्टच्या माध्यमातून झाले आणि सर्व यूट्यूब चाहते त्याचबरोबर यूट्यूबचे चा, सर्व प्रोप्रायटर आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो सुंदर असं निकाली पंच सुंदर असं काम केलं आपलंही या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो या मैदानासाठी ज्यांनी तळण मन धनाने सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि सुंदर असं मैदान पहिल्यांदाच पूर्णत्वाला गेलं त्याबद्दल सर्वांचं त्यामध्ये परमिशन काढणारे असतील ट्रॅक्टरवाले असतील सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी संपन्न झालेल्या मैदानाचा निकाल घोषित करतो या ठिकाणी नामदार मकरंदाबाग पाटील केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये जवळपास या ठिकाणी तीनशे पंच्याहत्तर बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीने आपला मनपूर्वक आभार आज या ठिकाणी चोपन्न गट झाले आणि चोपन्न गटामध्ये आठ या ठिकाणी सेमी झाले या सेमीचा आणि फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय भव्य आणि दिव्य मैदाना आज संपन्न झाले आणि आज या मैदानाचा आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला तास क्रमांक आठ मधून पाहिली गाडी ईश्वरी अविनाश पिसाळ सुमिको ग्रुप जाम या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहाली ईश्वरी अविनाश पिसाळ आणि सुमिको ग्रुप जाम यांच्या नावावरती नशीब आजमावलं पुरंदर केसरी शंभू बहात्तर बहात्तर सदाशिव बरखडे मामाबाचे जुगलबंदी यांचा या ठिकाणी सरजा नवीन खरेदी आणि त्याच्याबरोबर पाहला रणजित फडतरे गुनवारीकरांचा ओव्हरटेकिंग शंभू पाहला शंभू आणि सर्जाची आजची गाडी पाटील केसरी ज्यांना एक नामदार केसरी या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी सातवा क्रमांक पटकावला आज या मैदानाचा सात नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पाळलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न आयुष योगेश फरांदे हिंद केसरी राहुल ड्रायव्हर मरणे अमर राजमाने या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली आई तुझा भवानी प्रसन्न आयुष योगेश परांदेवाडी हिंद केसरी राहुल दादर मरडे आणि अमर राजमाने यांचा सलग तिसऱ्या मैदानातील फायनलचा मानकरी सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर या संदीप काका हरपळे फरसुंगी यांची नवीन खरेदी गुरु पाळाला गुरु आणि सुंदर आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रसन्न अन्मय अभिजित घारे मावळ मोशी आणि कैलासवाची जब्या पॅन्स क्लब यांचा आमदार केसरी महाकाल पळावला आणि त्याच्यासोबत मोहरा हरण्या ग्रुप मावळ मोशी अभिजित खाणेकर मावळ घोटावडेकरांचा हरण्या पळाला हरण्या आणि महाकाल आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानाचा पाचवा क्रमांक पटकवला तास क्रमांक चार मधून पाळेल गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनि शिंगणापूर या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनि शिंगणापूर यांचा पाखऱ्या आणि डावीला पाहला सचिन शेठ जगताप सासवर आणि बलमा पॅन्स क्लब तडवळे पैलवान अक्षय घोरपडे यांचा बलमा पाहला बलमा आणि पाखरे आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी जननायक नामदार मकरंदाबा पाटील केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात मधून पळली गाडी आई काळवाय प्रसन्न मरीमाता प्रसन्न सूरज महादेव वाडकर चिखली डॉक्टर संदीप कुंडलकर लोणन सिद्धेश पाटणे वाई या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली पलवान पृथ्वीराज दादा खुटवड फुरसंगी पुणेकरांची नवीन खरेदी बैजा आणि त्याच्यासोबत पहाला शौर्या दैवत गोविकर आणि सोनुशे जगताप लोनंद यांचा भाऊया भावऱ्या आणि बैजा आजच्या या नामदार जननायक केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यांमध्ये अटे आणि तटीची लढत झाली दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी सुंदर अशी लढत झाली त्या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला या मैदानामधील तास क्रमांक एक आणि तास क्रमांक दोन मधन पळलेल्या दोन्ही गाड्या या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी दोन्ही गाड्या या ठिकाणी नि सामना निकाल दिला दोन्ही एकत्र करून या ठिकाणी दोघांना अर्धा अर्धा करून या ठिकाणी विभागून बक्षीस दिलं जाणार आहे त्यामध्ये या ठिकाणी पहिली गाडी या ठिकाणी तास क्रमांक दोन मधून पळली गाडी मुकाय माता प्रसन्न शंभू भाजे ग्रुप खडकवासला ही गाडी या ठिकाणी तिसऱ्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी या ठिकाणी विभागून बक्षीस या ठिकाणी दोघांमध्ये दिलं द्वितीय आणि तृतीय मध्ये या ठिकाणी सामना लढत झाली दोघांचं बक्षीस एकत्र केलं जाईल रक्कम एकत्र करून दोघांना सामान वाटपलं जाईल आणि दोन आणि तीन साठी चिठ्ठी केली जाणार आहे त्यामध्ये पहिली विजेती गाडी आहे दास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी आई मुकाई माता प्रसन्न शंभू बाजू ग्रुप खडक वाचला ज्या बैल मालकाचा आपल्या सर्व बैलगाडी मालकांच्या मुळे या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी बैलांचं या ठिकाणी निवड झाली ते पैलवान निखिल कोरडे खडक वासला आणि पलवान प्रवीण शेठ दसवडकर यांचा बुलेट पाला आणि त्याच्यासोबत समर्थ अजित भेगडे घोटावडे मोशीकरांचा या मैदानातील जननायक नामदार केसरी मैदानातील द्वितीय तृतीय विभागून मध्ये दुसरी गाडी अधिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी दुसरी गाडी या ठिकाणी पात्र झाली तास क्रमांक एक मधून पाळली गाडी सागर शेठ खांदवे ते तेहतीस झिरो तीन लोहगाव पुणे ही गाडी या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली सुंदर अशी गाडी पळाली कुमारी शिवान्या विनोदांना सेला थैमान फॅन्स क्लब आणि पैलवान स्वप्निल शेठ पवार विठ्ठल ग्रुप खोपीकरांची नवीन खरेदी थैमान आणि त्याच्यासोबत प्रसाद दत्तात्रय पवार अनवडी राहुल पवार सागर शेठ खानवे लोहगाव पुणे अतुल ड्रायव्हरी आणवडी हुकुम भुईंज आणि गुंडा पवार नांदव यांचा रायबान पळाला रायबान आणि थैमान आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील द्वितीय आणि तृतीय सामन्यामध्ये विभागून एक नंबर पटकावला जननायक मकरंदाबा पाटील केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरसेठ भांडवलकर साठव सासवड हिंद केसरी संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा पहिला क्रमांक आला अंधराशी गाडी पाली कुमारी ध्रुविका धीरसेठ भांडवलकर आणि कैलासवाची संग्राम बादल पॅन्स क्लब सासवड यांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह पळाला बादल आणि त्याच्याबरोबर पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोळी सातारा करांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला बलमा आणि बादल एका राशीची दोन वैल आजच्या या जननायक नामदार केसरी एक लाख अकरा हजार एकशे अकरा चे मानकरी केले ऑलराउंडर आप्पा ड्रायवर कराणी विजे गाडी मालकांचं सहभागी गाडी मालकांचं चालकांचं आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद